जालन्यात शेतकरी संवाद दौऱ्याला सुरुवात. जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी, निवडणुकीपूर्वी दिलेले वचन पूर्ण करा. सरकार मायबाप तुम्हीच वचन दिले होते की कर्जमाफी करू, नदीजोड प्रकल्प आणू, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देऊ, आता शब्द पाळण्याची वेळ आली आहे. जालन्यात शेतकरी संवाद दौऱ्याला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची मागणी यावेळी शेतकरी बांधवांनी केली आहे. सरकारनं शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापपर्यंत राज्य सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाहीये. त्यामुळे जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांनी शेतकरी संवाद यात्रा सुरू केली आहे. या यात्रेच्या माध्यमातून घनसावंगी येथील सुमारे 15 ते 20 शेतकरी संपूर्ण जिल्ह्याभरात जाऊन शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करतायत. सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीच्या अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या दौऱ्याच्या माध्यमातून चर्चा करण्यात येते आहे. निवडणुकीपूर्वी दिलेलं वचन पूर्ण करा. मायबाप सरकार तुम्हीच वचन दिलं होतं की कर्जमाफी करू, नदीजोड प्रकल्प आणू, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम देऊ, आता शब्द पाळण्याची वेळ आली. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचं पीक कर्ज व दीर्घ मुदत कर्ज माफ करावे. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना कायमस्वरूपी शेतीसाठी पाणी मिळावे याकरता नदीजोड प्रकल्प पूर्ण करावा. जायकवाडीच्या डाव्या कालव्याच्या चाऱ्याची व वितरिकेची कालव्यासहित सर्वांची दुरुस्ती करण्यात यावी. निम्न दुधना प्रकल्पाचा कालवा सुरू करून मंठा व परतूर तालुक्यातील जलसिंचनाचा अनुशेष पूर्ण करावा. प्रत्येक तालुक्यात MIDC सुरू करून तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा. प्रत्येक तालुक्यात पॉलिटेक्निक्स कॉलेजेस सुरू करण्यात यावेत. काटेपूर्णा नदीवर ठिकठिकाणी बॅरिगेट्स उभारण्यात यावेत. या शेतकरी संवाद यात्रेच्या माध्यमातून मागणी करण्यात येत आहे. 31 मार्च 2025 पर्यंत हा दौरा चालणार असून 1 एप्रिल 2025 रोजी जालन्यात भव्य शेतकरी मेळावा घेण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी गजानन उगले यांनी आज दिनांक 27 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जालना महानगरपालिका समोर बोलताना दिली आहे. यावेळी गजानन उगले, गजानन देवडकर, कारभारी मिठे, विजय भवर, सुरेश भुतेकर, महेश बोबडे, उद्धव लोंढे, उद्धव चव्हाण, मदन भुतेकर, संजय धोत्रे, सोपान देशमुख, लक्ष्मण उबाळे, पंकज राजगुरू, मुन्ना पठाण, किशोर मिरकड, कैलास गोल्डे, कैलास उंडे, अनिरुद्ध मिसाळ व अन्य शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
दिनांक 1/4/2025 रोजी जालना येथे होईल. तेव्हा जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी या रॅलीस उपस्थित राहावे ही नम्र विनंती. या रॅलीचे आयोजक सर्व सकल शेतकरी बांधव, जालना जिल्हा.
आजचा हा आमचा शेतकरी संवाद दौऱ्याची सुरुवात खरं पाहता आम्ही 11 तारखेपासून सुरू केलेले आहेत.
तर गावागावामध्ये जाऊन घनसावंगी तालुका पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर अंबड तालुका, अशा पद्धतीने आम्ही संपूर्ण जिल्हा फिरत आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, त्या प्रमुख मागण्या सरकारने जे आम्हाला निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं की तुमची संपूर्ण कर्जमाफी करू शेतकऱ्यांची, त्याचबरोबर प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी उपलब्ध करून देऊ, नदीजोड प्रकल्प आणून, त्याचबरोबर या भागातील जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांसाठी प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये MIDC उभा करू. तशीच आमची नव्यानं काही मागण्या आहेत की जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन असेल, मंठा असेल आणि जालना असेल या तालुक्याचं विभाजन करून नवीन तालुक्याची निर्मिती व्हावी, अशा विविध मागण्यासाठी आम्ही आज रोजी 11 तारखेपासून आतापर्यंत हा शेतकऱ्यांशी संवाद साधत आहोत. आणि येणाऱ्या 1 एप्रिलला जालन्यामध्ये भव्य असा शेतकरी मेळावा होणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही शेतकरी चळवळीमधील रविकांत तुपकर साहेब असतील, पंजाबराव डख असतील, गणेश फरताडेजी असतील किंवा अन्य काही असे लोक आहेत की ते लोक या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे आम्ही तोपर्यंत कर्जमाफीचे फॉर्म भरून घेत आहोत. त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांचे फॉर्म भरून घेत आहोत नोकरीसाठीचे, आणि जलसिंचनाचा अनुशेष भरून काढण्यात यावा याचे देखील फॉर्म भरून काढत आहोत आम्ही.
आज कितवा दिवस आहे जालन्यामध्ये आज तुम्ही दाखल झाले?
आजचा हा 11वा दिवस आहे आणि 11व्या दिवसानिमित्त आजचा आम्ही जवळपास 8 गावं करून आलेलो आहेत. प्रत्येक गावामध्ये प्रचंड प्रतिसाद आहे. प्रत्येक माणसाला वाटतं की सातबारा कोरा व्हायला हवंय. प्रत्येक शेतकरी शेतकऱ्यांना वाटतंय की आमच्या शेतामध्ये कायमस्वरूपी पाणी यावं, जेणेकरून आमची शेती समृद्ध होईल, आमचं कुटुंब समृद्ध होईल. अशा पद्धतीनं दिलेले जे वचन आहेत, आता तुम्ही मागे बघू शकता, दिलेलं वचन पूर्ण करा हे आम्ही मागत आहोत. मागण्याच्या अगोदर या सरकारने दिलेले आहे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला निवडणुकीच्या टायमाला तुम्ही आशा दाखवली ना की तुमचं कर्जमाफी करू, तुम्हाला नदीजोड प्रकल्प आणू, MIDC आणू, आता दिलेला शब्द पूर्ण करा, हेच आमचं त्यांना ठामपणे सांगणं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव गजानन रामनाथ उगले, मुक्काम राजेगाव, तालुका घनसावंगी.